जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
महसूल सप्ताह सांगता कार्यक्रमात रक्तदान शिबिराचे आयोजन, प्रशासनाचा स्तुत्य उपक्रम. महसूल सप्ताहाच्या सांगता सोहळ्यानिमित्त पन्हाळा तहसील कार्यालयाच्या वतीने आज रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरात दुपारपर्यंत तब्बल 50 रक्तदात्यांनी रक्तदान करून समाजाप्रती आपली जबाबदारी पार पाडली. या उपक्रमास मंडल अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, शासकीय कर्मचारी तसेच नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रक्तदान शिबिराचे महत्त्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तहसीलदार माधवी शिंदे जाधव, निवासी नायब तहसीलदार संजय वळवी, महसूल नायब तहसीलदार विजय जाधव, संजय गांधी योजनेच्या नायब तहसीलदार रोहिणी गायगोपाल यांच्या टीमने पुढाकार घेतला. प्रशासनाने केवळ योजना अंमलबजावणीत नव्हे तर सामाजिक भान ठेवून लोकहिताचे कार्यही पुढाकाराने करावे हे या उपक्रमातून अधोरेखित झाले. गेल्या 7 दिवसात महसूल सप्ताह अंतर्गत पन्हाळा तालुक्यात विविध उपयुक्त व लोकाभिमुख उपक्रम राबवले गेले. त्याची सांगता अशा समाजोपयोगी रक्तदान उपक्रमाने झाली, ही निश्चितच कौतुकास्पद बाब आहे. आजच्या घडीला रक्तदान हे श्रेष्ठ दान मानले जाते. सरकारी कर्मचाऱ्यांनी स्वतःहून पुढे येऊन दिलेला हा आदर्श समाजासाठी प्रेरणादायी आहे. प्रशासनाच्या या संवेदनशील भूमिकेमुळे नागरिकांमध्ये सकारात्मक व विश्वासाचे वातावरण निर्माण झाले असून पन्हाळा महसूल प्रशासनाचे यासाठी मनपूर्वक अभिनंदन करावे तेवढे थोडेच आहे. यावेळी बोलताना तहसीलदार माधवी शिंदे जाधव म्हणाल्या, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रांताधिकारी समीर शिंगटे यांच्या सूचनेनुसार पन्हाळा तालुक्यात महसूल सप्ताहादरम्यान अनेक भरगच्च कार्यक्रम राबवण्यात आले असून सर्व उपक्रमांना नागरिकांनी मनापासून प्रतिसाद दिला.
नमस्कार, मी माधवी शिंदे, तहसीलदार पन्हाळा. आज महसूल दिनाची सांगता आम्ही आज रक्तदान शिबिरानं करत आहोत. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट या दरम्यान आम्ही महसूल सप्ताह राबवला. यामध्ये 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान विविध प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन तहसील कार्यालय पन्हाळ्याच्या वतीने केले होते आणि त्याचाच एक नाविन्यपूर्ण उपक्रम या अंतर्गत आज आम्ही एक रक्तदानाचं शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याला तालुक्यामधील सर्व तलाठी, त्याचबरोबर मंडळ अधिकारी आणि तालुक्यातील अनेक नागरिकांनी चांगला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आहे आणि आत्तापर्यंत बऱ्याच जणांनी रक्तदान केलं आहे. याच पद्धतीने दिवसभर हा कॅम्प चालू राहणार आहे. धन्यवाद.
महसूल सप्ताह हे केवळ शासकीय सोपस्कार न राहता लोकाभिमुख आणि समाज उपयोगी स्वरूपात राबवले जावेत याचे उत्तम उदाहरण पन्हाळा प्रशासनाने घालून दिले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांनी स्वतः रक्तदान करून दिलेला आदर्श निश्चितच प्रेरणादायी आहे. प्रशासनाच्या या संवेदनशील आणि सक्रिय सहभागामुळे सामान्य जनतेचा प्रशासनावरचा विश्वास अधिक दृढ झाला आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी पन्हाळ्याहून राम करले.